अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या स्वामी भक्ती चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तेवीस नोव्हेंबरला आहे काल भैरव जयंती. तर या काल भैरव जयंतीला काय सेवा करावी, त्याचबरोबर कालभैरवांना नैवेद्य काय दाखवायचा, त्यांचा मानसन्मान कसा करावा, त्याचबरोबर काल भैरव जयंती कशी साजरी करावी याची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर कुठल्या सेवा स्तोत्र हे म्हणावेत याची माहिती या व्हिडिओत मी तुम्हाला सांगणार आहे. ती जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी भक्ती चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर आधी सांगितल्याप्रमाणे तेवीस नोव्हेंबर वार शनिवार या दिवशी आहे काल भैरव जयंती, म्हणजेच या दिवशी त्यांचा जन्म झाला होता. कार्तिक महिन्यातील कालाष्टमीला काल भैरव जयंती म्हणून साजरी केली जाते. काळभैरव हे देव भूत, बाधा, पिशाच, वाईट शक्ती यांना अगदी सळो की पळणारे सळो की पळो करणारे असे हे देव आहेत. ते कडक आणि शिस्तप्रिय आहेत. तर बघा, तुमच्या देखील एखाद्या बघा तुमच्या देखील घरात एखादी व्यक्ती असेल किंवा मूल जर असेल, बघा असं असतं की ते खूप हट्टी आहे, खूप म्हणजे स्वतःचंच एखादी गोष्ट हवी असेल तर ती हवीच आहे, मग ती गाडी असो, फोन असो, बघा ती जर गोष्ट त्याला नाही मिळाली ना तर घरात अगदी बघा भांडणं करतात, तोडफोड करतात. अशी मुलं खूप घरांमध्ये आहेत. ती की ती मुलं आपल्या आईवडिलांचा अजिबात ऐकत नाही, त्यांना नको नको करून सोडलेलं आहे. बघा, आईवडील हे त्यांना पुन्हा पुन्हा संधी देत असतात, परंतु त्या तेच तेच पुन्हा त्या चुका करत असतात. अशी खूप घरांमध्ये बघा अशी मुलं आपल्याला बघायला भेटतात. तर तुमच्या देखील घरात जर अशी मुलं असतील तर त्यांना खरं सांगते, कालभैरवांची सेवा करण्याची खूप गरज आहे. त्यांनी कालभैरवांची सेवा आवर्जून करावी. तुमच्या घरात देखील अशी हट्टी स्वभाव, बघा हट्टी स्वभावाची जर मुलं असतील ना, हट्टी स्वभाव म्हणजे काय तर बघा हट्टी स्वभाव हा फार वेगळा असतो. ज्यांना समजून सांगितलं ना तर ते समजून घेतात, ते ऐकतात पण आणि तसं वागायला लागतात. पण अशीही काही मुलं आहेत की त्यांना त्यांच्या मनासारखंच करायचं असतं, नाहीतर घरात बघा आदळआपट, शिव्या देणं, तोडफोड करणं, अगदी आईवडिलांना मारायला कमी करत नाहीत, अशी देखील खूप मुलं आहेत. तर त्यांच्या मनाप्रमाणे नाही झालं तर ते बघा, आणि शेवटी आजूबाजूचे लोक आहेत किंवा समाज जो आहे तो म्हणत असतो की आईवडिलांनी त्यांना चांगले संस्कार लावलेले नाही, त्यांना चांगलं वळण लावलेलं नाही. पण असं कुठंच नसतं. कुठल्याच आईवडिलांना आपला मुलगा वाईट वळण लाग म्हणजे वळणाला जावं, त्याने वाईट वागावं असं कधीच आईवडिलांना वाटत नाही. तर अशी मुलं किंवा व्यक्ती तुमच्याही घरात असतील तर नक्कीच काळभैरवांची सेवा आवर्जून करा. तर काल भैरव जयंती कशी साजरी करावी? तर बघा, तुमच्या गावात किंवा तुमच्या जवळपास जर कालभैरवांचं मंदिर असेल असेलच नसेल तर बघा त्यांनी घरातच सेवा केली तरी चालणार आहे. पण जर कालभैरव म्हणून बघा ते कालभैरवांची जर मंदिर असेल तर आवर्जून तिथे जाऊन त्यांचं दर्शन घेऊन मग सेवा करावी. कालभैरव हे बघा शंकराचा एक अवतार आहे. ज्यांच्या घराच्या जवळपास मंदिर असेल तर त्यांनी तिथे जाऊन नक्कीच सेवा करावी. सेवा काय करायची तर बघा, येत्या तेवीस नोव्हेंबरला शनिवारी आहे काळभैरवांची जयंती. त्यांचा जन्म या दिवशी बारा वाजता झालेला आहे. तर त्या दिवशी चार नंतर दुपारी चार नंतर तुम्ही कालभैरवांच्या मंदिरात जायचं आहे. मंदिरात जाताना त्यांचा मानसन्मान करण्यासाठी एक नारळ, थोडी खडीसाखर, त्याचबरोबर हार हार घेऊन जाऊ शकता किंवा फुलं देखील घेतली तरी चालणार आहे. एक नारळ, थोडी खडीसाखर आणि हार किंवा फुलं घेऊन जायचं आहे. त्यांच्या चरणाशी ठेवायचं आहे. त्यांना बघा नमस्कार करायचा आहे, हात जोडून प्रार्थना देखील करायची आहे. आणि त्यानंतर नैवेद्य म्हणून बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, कांदा आणि एक लिंबाची फोड असा नैवेद्य आवर्जून दाखवायचा आहे. कारण काळभैरवांना हा नैवेद्य अतिशय प्रिय आहे. त्यामुळं प्रत्येक घराघरातून हा नैवेद्य नक्कीच अर्पण करावा. तुमच्या जवळपास मंदिर नसेल तर अगदी तुम्ही देवघरातील देवांसमोर देखील हा नैवेद्य ठेवला तरी चालणार आहे. स बघा, घरातच संध्याकाळी बाजरीची भाकरी, वांग्याची भाजी, कांदा आणि एक लिंबाची फोड ठेवून नैवेद्य दाखवायचा आहे. पण ज्यांच्या जवळपास जर मंदिर आहे ना तर त्यांनी तिथे जाऊनच हा नैवेद्य आवर्जून दाखवा. त्याचबरोबर बघा, त्याच मंदिरात बसून तुम्हाला कालभैरवाष्टकम जे आहे ते तुम्हाला पठण करायचं आहे. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे कालभैरवाष्टकम. तुमच्या घरात बघा कितीही वाईट शक्ती असेल, बाधा असेल, पिशाच्च बाधा असेल, काही घरात कटकटी असतील तर त्या सगळ्या निघून त्यात नकारात्मकता सगळी निघणार आहे. खूप अशा गोष्टी असतात बघा, घरात नकारात्मकता असते, मुलं हट्टी, तापट, चिडचिडे असतात, आईचं आणि मुलाचं जमत नाही, आई वडिलांचं ऐकत नाही.
अशी देखील मुलं आहेत किंवा आईचं आणि मुलाचं जमत नाही, तर मुलांचं आणि वडिलांचं जमत नाही, अशा नकारात्मक ज्या गोष्टी आहेत ना त्या घरात ब घरात असतील तर अशा वेळी तुमच्या घरात कालभैरवांची सेवा ही अगदी दररोज संध्याकाळी तिन्ही सांजेला करायलाच हवी. कालभैरवांची सेवा म्हणजे काय, तर बघा, कालभैरवाष्टकम पठण करा. अतिशय उच्च कोटीची सेवा आहे. मंदिरात जाऊन तुम्हाला या दिवशी आवर्जून कालभैरवाष्टकम जे आहे ते पठण करायचं आहे. किमान तुम्हाला अकरा वेळा पठण करायचं आहे. बघा, का तुम्हाला कालभैरवाष्टकम म्हणता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून श्रवण केलं तरी चालणार आहे, परंतु या दिवशी आवर्जून तुम्हाला कालभैरवाष्टकम म्हणायचं आहे. त्याचबरोबर तिथे म्हणून झाल्यानंतर तुम्हाला घरात देखील अकरा वेळा कालभैरवाष्टक पठण करायचं आहे. अकरा वेळा नाही तर किमान एक वेळा, दोन वेळा, चार वेळा, तेवढ्या वेळा तरी कालभैरवाष्टक पठण करायचं आहे. पण मी तर खरं सांगते, कालभैरव जयंती आहे तर या दिवशी घरात देखील तुम्ही अकरा वेळा कालभैरवाष्टकम पठण झालंच पाहिजे. तुम्हाला सर्वांना माहीत आहे, जोपर्यंत घरातील वाईट बाधा, कटकटी, घरात जो काही नकारात्मकता आहे, दोष आहे, ती जोपर्यंत घरातून जात नाही ना तोपर्यंत त्या घरात माता लक्ष्मी कधीही प्रवेश करत नाही. म्हणून कालभैरवांची सेवा आवर्जून करा. रोज बघा तुम्ही अगदी दिवसभरात कधीही एक वेळा तरी, पण त्यातल्या त्यात सायंकाळी तिन्ही सांजेला कालभैरवाष्टक तुम्ही आवर्जून पठण करा. यूट्यूबला तुम्ही लावलं तरी चालणार आहे, तेच तुम्ही श्रवण करू शकता. बघा, अतिशय साधं आणि सोपं असं कालभैरवाष्टकम आहे. ओम देवराज्य सेवमान पावनाग्री पंकजम व्यालयज्ञ सूत्र बिंदुशेखरम कृपाकरम नारदादियोगिवृंद वंदितम दिगंबरम काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. हे आहे कालभैरवाष्टकम. अतिशय सुंदर, म्हणाय म्हणायला देखील अतिशय सोपं आहे. तर तुम्ही हे आवर्जून पठण करायचं आहे. अशा पद्धतीने कालभैरवांची जयंती ही साजरी करायची आहे. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.